Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. श्री संत सोपान महाराज यांच्या पालखीचे सासवडहून पंढरपूरकडे प्रस्थान झाले. सालाबादप्रमाणे आषाढी पंढरपूर वारीसाठी श्री संत सोपानदेव महाराज पालखीचे सासवडहून पंढरपूरकडे मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले. हरिभक्त पारायण त्रिगुण गोसावी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा प्रस्थान करीत असून पुरंदर हवेलीचे आमदार माननीय संजय जगताप, माजी मंत्री माननीय विजयबापू शिवतारे तसेच पुरंदरमधील असंख्य वारकरी या प्रस्थान सोहळ्यासाठी उपस्थित होते. यावर्षी दिंडीमध्ये एकशे पाच दिंड्या असून जवळपास एक लाख वारकरी या सोहळ्यामध्ये असणार आहेत असे त्रिगुण महाराज गोसावी यांनी सांगितले. प्रशासनाच्या वतीने आरोग्य, वीज याची चोवीस तास सेवा या सोहळ्यामध्ये राहणार असून प्रशासनातर्फे जय्यत तयारी केली आहे. श्री संत सोपान महाराज यांचा पालखीचा पहिला मुक्काम पांगारी या ठिकाणी असून दुसरा मुक्काम मांडकी या ठिकाणी आहे. आपण पाहता सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.